I News.
मानवी जीवाचे मोल किती असते हे कधीकधी एका क्षणात घडलेल्या घटनेने समजते. satana ताहराबाद रस्त्यावर सोमवारी घडलेल्या भीषण अपघाताने संपूर्ण तालुक्याचे काळीज हलवले. नंदुरबारहून वसईकडे जाणारी राज्य महामंडळाची बस आणि satana नजीकच्या सुकडनाला परिसरात राहणारे तिघ तरुण मुल्हेरच्या दिशेने यात्रेसाठी दुचाकीवरून जात असताना समोरासमोर अपघात झाला आणि दुचाकीवरील तिघ तरुणांचा संसार उजाडला. या अपघातात जागीच प्राण गमावलेले रोशन दयाराम माळी आणि विकी माळी हे सख्खे भाऊ होते. घरची परिस्थिती हालाकीची, पण दोघंही मोलमजुरी करून कुटुंबाच्या पोटापुरता संसार चालवत होते. त्यांचे वडील सध्या ऊस तोडीसाठी परगावी गेलेले होते. मोठा भाऊ रोशन विवाहित होता. मागे तीन चिमुकले जीव आणि पत्नीचा हंबरडा. हे चित्र डोळे पाणावणारे आहे. तर लहान भाऊ विकी अविवाहित, पण आई वडिलांचा आधार, तोही आता कायमचा हरवला आहे. तिसरा मयत तरुण गोविंद काळू पवार एक ट्रॅक्टर चालक, त्याचंही आयुष्य एका क्षणात संपलं. अपघात इतका भीषण होता की मोटरसायकल अक्षरशः फुटबॉलसारखी झाली आहे. बसच्या एका बाजूला मोठे भगदाड पडले आहे. अपघात होऊन 4 दिवस उलटले. पोलिसांनी बस आणि मोटरसायकल पोलीस स्टेशनला आणली आहे. वाहनांची दशा पाहण्यासाठी गर्दी होत असून प्रत्येकजण हळहळ व्यक्त करत आहे. कर्तृत्वाच्या वयातच विझलेले हे तीन दिवे त्यांच्या मागे अंधाराचे काळे ढग सोडून गेले आहेत. माळी कुटुंबावर तर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. दोन कर्त्या मुलांचे अचानक जाणे म्हणजे आई वडिलांच्या आयुष्याला कायमची ठेच लागल्यासारखी आहे. रोशनची पत्नी आणि लहानगी मुले अजूनही त्याच्या परतीच्या वाटेकडे पाहत आहेत. गावात रस्ते मोठे झाले, वाहनांचा वेग वाढला, पण आपली जबाबदारीही तितकीच वाढली आहे. प्रत्येक जण कोणाचा तरी मुलगा, भाऊ, पती आहे. आपल्या एका चुकीमुळे कोणाचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. वाहन सावधपणे चालवा, नियमांचं पालन करा, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेऊ नका, हेल्मेट घाला आणि घरातील चेहऱ्यांचा विचार करा. ही दुर्घटना केवळ एका कुटुंबाची नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक मोठा इशारा आहे. प्रत्येकाने यावर विचार करणे आवश्यक आहे, कारण जीवन हे अमूल्य आहे आणि ते पुन्हा मिळत नाही. त्यामुळे वाहने हळू चालवा, असे आवाहन पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी केले आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.